ते लय शहाणं आहे.
आणि खेळायला भेटत होते, इकडे जाय तिकडे जाय इकडे जाय, असं कर तसं फॅन फिरव.
सध्या Antarvali सराटीतून आपण पाहतोय हा प्रचंड पाऊस सुरुवात आहे आणि या पावसामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या Antarvali sarati या ठिकाणी पाहतोय की या पावसामध्ये अनेक जण दादांना भेटण्यासाठी, दादांच्या तब्येतीची काळजी अनेकांना वाटते. या प्रचंड पावसामध्ये अनेक जण दादांना भेटण्यासाठी, दादांच्या या तब्येतीच्या काळजीसाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
कोणी नाहीये.
Antarvali सराटीमध्ये या प्रचंड पावसामध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आजचा उपोषणाचा तिसरा दिवस संपलेला आहे आणि म्हणजे या पावसामध्ये
आणि पाटलांनी तब्येत काळजी आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी Manoj कुठला रूपामध्ये आहे आपल्याला आलेला नाही.
Antarvali सराटीतल्या या प्रत्येक घडामोडी, प्रत्येक अपडेट आपण पाहतोय. सध्या ह्या पावसामुळे दादांनी सुद्धा सांगितलं की पेरणीचे दिवस आहेत. या पेरणीच्या दिवसामध्ये कुणीही Antarvali सराटीकडे येऊ नये. आपल्या घरच्या सगळ्या पेरण्या करून अंतरवालीकडे आपण यायचं आहे, असंही संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
सगळ्यांनी काय पाटलांनी पाणी नाही
Manoj Jarange patil यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि शासनानं लवकरात लवकर दखल घेणं सुद्धा गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या अनेकांचं लक्ष सध्या Antarvali सराटीकडे आहे, कारण Antarvali सराटीमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या या लढ्याला आजचा तिसरा दिवस पूर्ण झाला.
खरंच पाटलांची अवस्था बघवत नाहीये.
या तिसऱ्या दिवसाच्या या लढ्यामध्ये अनेक जण दादांना भेटण्यासाठी, दादांच्या तब्येतीची काळजी संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला वाटते आहे.
दिवस सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे बाहेर. सर्वांचं लक्ष फक्त
आपण पाहतो आहोत की हे सर्वजण सध्या या पावसामध्ये Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी, दादांच्या तब्येतीची काळजी इथल्या प्रत्येकाला वाटते आणि म्हणूनच हे प्रत्येकजण संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासाठीच Antarvali सराटीकडे येत आहे.
Jarange पाटलांना एवढा मोठा पाणी नाही. 3 दिवस झाले. त्याच्यामुळे सर्व मराठा मावळे खरंच पाटलांचं बघवत नाहीये ही अवस्था. तिसरा दिवस तिसरा दिवस ईश्वर चरणी प्रार्थना की Jarange पाटलांना शक्य नाही या उपोषणासाठी. आणि सरकारला हेच सांगायचं आहे, तुम्ही लवकरात लवकर जे आहे पाटलांची त्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या आणि Jarange पाटलांचे उपोषण सोडवावे. त्यांचं शरीर आता त्यांना पहिल्यासारखं साथ देत नाही आहे. पहिले भरपूर उपोषण केल्यामुळे त्यांना आता शरीर साथ देत नाही आहे. मागच्या उपोषणानंतर डॉक्टरांनी सांगितलं होतं की Patil तुम्ही आता उपोषण करू नका, Patil तुम्ही आता उपोषण करू नका, तुमचं शरीर तुम्हाला साथ देणार नाही. कदाचित हे उपोषण, आमरण उपोषण तुमच्या जीवालाही धोका आणि Jarange पाटलांनी सांगितलं होतं, जोपर्यंत मी उपोषणाला बसणार नाही मी सरकार काही मागण्या पूर्ण करणार नाही. Patil म्हणले तुम्ही 1000 लोक सुद्धा उपोषणाला काही होणार नाही. या प्रकारचे उपोषणाला.